वळला चौदा वळला. चौदा मध्ये एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न श्री स्वामी समर्थ सागर शेठ जाधव सुधीर शेठ सुटला.
सुटला.
चौदा सुटला या मैदानातला.
आणि एकच गाडी पळते. पुन्हा एकदा एका चोट्यामध्ये आले. सोन्या पन्नास पन्नास केसरीला कार्तिक मध्ये आदत आदत असताना कार्तिक आणि बकासूर पळत होता. पुन्हा एकदा एका चोट्यामध्ये आज पळतायत. सुंदर गाडी पळते बक्याडॉन आणि कार्तिकची गाडी, छोट्या आड्यावर कोराडेकरांची गाडी. गट क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून झाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव ही गाडी विजय झाली. विजेता बैलगाडी मालकाचा ड्रायव्हर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराडेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, साई स्वामी सचिन शेठ करत आणि सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंद पॉवर प्लस कराड यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि डावीला पळाला. वरद चेंजर कंपनी विसापूर, निलेश शेठ कदम विसापूरकरांचा कार्तिक. सुंदर गाडी सीमेला पास गेली. छोट्या ड्रायव्हर कोरडकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट्या भाऊचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर या बकासूर बैलाचे मालक बऱ्याच.